आपण पाहत आहात ALFAAZ TV Marathi. आज आपण आलो आहोत हडपसर भागातील हांडेवाडी या ठिकाणी आणि आपण पाहत आहात हे जे ट्रॅफिक किंवा हा जो मेन रोड आहे, या ॲक्च्युली मेन रोडला लागून एक विहीर आहे आणि ह्या विहिरीची अवस्था इथल्या स्थानिक नागरिकांनी आणि आपल्या पोलीस प्रशासनाने येऊन या ठिकाणी पाहिलं असता एक धोकादायक किंवा अतिशय खतरनाक किंवा भयानक प्रकारचं एक रूप पाहायला मिळालं की हा जो रस्ता आपण पाहतोय हा रस्ता ॲक्च्युली खालून पूर्ण मोकळा किंवा पूर्ण पोकळ झाला आहे आणि हा इतका धोकादायक आहे की एखादी हेवी गाडी किंवा एखादी मोठी गाडी जर या ठिकाणी आली तर हा 100% रस्ता हा तुटून खाली जाणार आहे आणि एक मोठा अपघात होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर या संदर्भात आपण जाणून घेऊया येथील स्थानिक नागरिकांशी.
मी संकेत नावले, हांडेवाडी नावले लगत जो रोड आहे त्या रोडच्या कडेला जी विहीर आहे त्या विहिरीत वरून डोंगरातून येणारं पाणी त्या विहिरीत जात आहे आणि त्या पाण्यामुळं जो आपला कॉन्क्रीट रोड आहे तो पूर्णपणे खालून पोखरलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना असेल, महानगरपालिकेला असेल, आम्ही अर्ज दिलेला आहे, सर्व फोटोज व्हिडिओ त्यांना दाखवलेला आहे, तरी त्यांनी दखल काही ती घेतली नाही आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. कोणताही अपघात होण्यापूर्वी या रोडला शाळेच्या बसेस असतील, मोठे हायवा असतील, पाण्याचे टँकर असतील, यांचा वावर सतत आहे, सतत वाहता रोड आहे. कोणतीही मोठी हानी व्हायच्या आधी संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे.
हांडेवाडी वाहतूक विभागामध्ये मी असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर म्हणून सध्या कार्यरत आहे. हांडेवाडी वाहतूक विभागाअंतर्गत सय्यदनगर ते हांडेवाडी या रस्त्यादरम्यान नावले वस्ती या ठिकाणी खूप असे पुरातन 100-150 वर्षापूर्वीची स्थानिक लोकांची जे शेतकरी होते त्यांची विहीर आहे. रामदास नावले आणि इतर असे त्यांचे विहीर आहे. आणि आता हा सध्या हडपसरचा हांडेवाडी एरिया खूप डेव्हलपमेंट होत चाललेला आहे आणि हा मुख्य रस्ता जोडलेला आहे कात्रज बायपास या रस्त्याला हांडेवाडी रस्ता जोडलेला आहे आणि तो सय्यदनगर श्रीराम चौकातून असा रस्ता येतो. आणि या ठिकाणी स्कूल देखील भरपूर आहेत आणि स्कूलच्या माध्यमातून स्कूलच्या बस किंवा इतर वाहनं, रिक्षा, फोर व्हीलर, टू व्हीलर जाणाऱ्यांची रहदारी जास्त आहे. या पावसामुळे रस्ता खचलेला आहे सध्या. त्याचप्रमाणे हे जे पहिला रस्ता झालेला आहे कॉन्क्रीटचा आहे, जर ह्याच्यावरून जास्त प्रमाणात वाहनं गेली तर कधी पण तो रस्ता खचू शकतो. पर्यायाने जीवितहानी किंवा एखादी गंभीर घटना होऊ शकते. हे जे काय धोका टाळण्यासाठी ही विहीर मुजवणं अतिशय फायद्याचं ठरणार आहे. आणि स्थानिक संकेत नावले म्हणून जे आता सध्या या विहिरीचे मालक आहे, ज्यांचं सातबाऱ्यावरती नाव आहे त्यांचं, या जागेमध्ये विहीर आहे आणि ते बुजवणार आहेत लवकरच. त्याप्रमाणे त्यांना बुजवण्यासाठी आम्ही कुठलंही सहकार्य लागलं, बंदोबस्त लागेल, वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून ते बंदोबस्त आम्ही देण्यास तयार आहे. जेणेकरून हे विहीर बुजवल्यानंतर रस्ता व्यवस्थित होईल, लोकांना येण्या जाण्यासाठी काही अडचण येणार नाही, वाहतूक सुरळीत राहील आणि कुठलाही धोका होणार नाही, जीवित धोका असेल किंवा इथलं कुठली हानी होणार नाही. यासाठी आमचं पोलीस प्रशासन पूर्णपणे सहकार्य राहणार आहे आणि आमचा कर्तव्याचा भाग म्हणून आम्ही करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.